माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही.
मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांच्या एका विधानानं आता पुन्हा एकदा राजकीय चर्चांना उधाण आलंय. शरद पवार यांना पक्षफुटीनंतर खंबीर साथ देणारे jayant patil यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या गेल्या काही दिवसांपासून चर्चा सुरू होत्या. आता त्यांच्याच एका वक्तव्यामुळे पाटील पवारांची साथ सोडतात की काय अशी चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. त्यातच पाटील यांच्या त्या वक्तव्यावर अजित पवार गटाचे मंत्री hasan mushrif यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे पाटलांच्या मनात आहे तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. नेमकं काय घडलंय, चला सविस्तर जाणून घेऊयात. बुधवारी मुंबईतील आझाद मैदानात शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं शेतकऱ्यांचं आंदोलन झालं. या आंदोलनातील भाषणात jayant patil यांनी माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काही खरं नाही, कारण काय तर तुम्हाला माझ्याबद्दल शंका असल्यामुळं तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे असं विधान केलं होतं. त्यानंतर राजकीय वर्तुळात jayant patil शरद पवारांची साथ सोडणार का अशा चर्चा रंगू लागल्या. खरं तर jayant patil यांनी लोकसभा निवडणूक महाविकास आघाडीकडून लढवली असती तर राजू शेट्टी आज खासदार असते असं म्हणत शेट्टी यांना माझ्याबाबत शंका आहे असं हे वक्तव्य केलेलं. ते नेमके काय म्हणाले होते ते आधी पाहूयात.
माझी गॅरंटी घेऊ नका, माझं काय खरं नाही. कारण काय, तुम्हाला माझ्या मनात शंका असल्या, माझ्याबद्दल शंका असल्यामुळे तुम्हाला हमी देणंही जरा धोक्याचं आहे. यांना 100 वेळा सांगत होतो, आघाडीकडून उभा राहावा. बंटी पाटलांना विचारा, बंटी पाटलांना 100 वेळा सांगत होतो आघाडीकडून उभा राहावा. यांच्या मार्फत निरोप दिलेले, मागं बसलेलं कुठे हे, याच्याकडून निरोप दिलेला, याच्याकडून निरोप देऊन देऊन दमलो. म्हटलं आम्ही तुमचाच प्रचार करणार आहे, तुम्ही आमच्याकडून उभं राहा. आता त्यावेळी काय टाइम टू टाइम बदलत असतो, टाइम नाही नाही खरं बोललं तर मलाही खरं बोलता येईल ना, एकाकडेच खरं आहे असं नाही. तर सांगायचा मुद्दा काय की ते आज खासदार राहिली असते तर लोकसभेत भाषण करता आलं असतं आणि ते झाले असते खासदार. ते माझा सल्लाच ऐकत नाहीत, हा माझा प्रॉब्लेम आहे.
लोकसभा निवडणुकीत माजी खासदार राजू शेट्टी यांना महाविकास आघाडीकडून लढण्यासाठी jayant patil आणि सतेज पाटील यांनी विनंती केलेली, परंतु शेट्टी यांनी विश्वास ठेवला असता तर आज ते खासदार असते असं jayant patil म्हणाले. यानंतर राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा jayant patil यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या चर्चा होत असतानाच कोल्हापुरात प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया देताना अजित पवार गटाचे मंत्री hasan mushrif यांनी एक गौप्यस्फोट केलाय. मुश्रीफ म्हणाले की मला नागपूरला jayant patil यांनी एकदा बोलून दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशातच लागत नाही.
मुश्रीफ यांच्या या गौप्यस्फोटानं jayant patil वेगळी भूमिका घेणार का, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
पाटलांनी एक वक्तव्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझी काही गॅरंटी या सगळ्यामध्ये देऊ नका. काय याचा अर्थ नेमका? सहकार्य नाही.
नाही, ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे, तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर jayant patil साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांना दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
त्यामुळे हे मन लागत नाही काय म्हणलं?
आता मला काय वाटतं की 5 वर्ष हे सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना ही फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असेल.
मन लागत नाही, मन परिवर्तन होणार का?
आता ते त्यांना विचारलं बरं ना.
महाराष्ट्र प्रदूषण.
jayant patil यांनी याआधी एका कार्यक्रमाला शरद पवार यांच्याऐवजी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना बोलावलं होतं. त्यामुळं त्यांच्या भाजप पक्षप्रवेशाची चर्चा रंगलेली. आता त्यांनीच केलेलं वक्तव्य आणि मंत्री hasan mushrif यांनी केलेल्या गौप्यस्फोटानं पाटील भाकरी फिरवणार का, शरद पवारांची साथ jayant patil सोडणार का, अशा चर्चांना पुन्हा एकदा उधाण आलेलं पाहायला मिळतंय. Lokmat.comसाठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.